11 ऑक्टोबर शुक्रवार दुर्गाष्टमी अष्टमीचे प्रभावी उपाय व तोडगे नक्की करून पहा. नंबर 1, जव म्हणजेच सातूमध्ये लक्ष्मी देवीचा वास असतो असं मानलं जातं. त्यामुळे दुर्गाष्टमीच्या रात्री झोपण्यापूर्वी मूठभर सातू लाल कापडात बांधून तिजोरीत ठेवावं. शिवाय दुर्गाष्टमीच्या दिवशी सातूचं दान करावं, ज्यामुळे धनसंपत्तीत वाढ होते. नंबर 2, दुर्गाष्टमी पूजेच्या वेळी दुर्गादेवीला 16 शृंगाराचे साहित्य अर्पण करा. या दिवशी देवीला लाल चुनरी आणि लाल फुलेही अर्पण करावीत. असे केल्याने वैवाहिक जीवन सुखी राहते. या दिवशी माता दुर्गाला फुलं आणि लवंगांची माळ अर्पण केल्यास साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर 3, दुर्गाष्टमीच्या दिवशी तुमच्या घरातील 8 किंवा 9 लहान मुलींना अन्नदान करा आणि त्यांना काही भेटवस्तू द्या. जर हे शक्य नसेल तर तुम्ही मुलींच्या घरी जाऊन त्यांना भेटवस्तू देऊ शकता. असे केल्याने माता दुर्गा प्रसन्न होऊन त्या व्यक्तीवर आपला आशीर्वादाचा वर्षाव करते. नंबर 4, दुर्गादेवी म्हणजेच पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वती देवीचं एक रूप म्हणून दुर्गेची पूजा केल्यास लक्ष्मी देवी प्रसन्न होते. यासाठी नवरात्रीची अष्टमी शुभ मानली जाते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडली तर कमेंटमध्ये नक्की जय माता दी नक्की लिहा. नंबर 5, दुर्गाष्टमीच्या दिवशी स्वास्तिकचं चिन्ह आणा आणि घराच्या मुख्य दरवाजावर लावा. स्वास्तिक या शुभ चिन्हाच्या मदतीने तुमच्या उत्पन्नाच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतील. नंबर 6, दुर्गाष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू आणा आणि दुर्गा मातेला अर्पण करा. नवरात्रीच्या काळात चांदीच्या वस्तू खरेदी करणे उत्तम मानले जाते. चांदी खरेदी केल्याने आर्थिक समस्यापासून दिलासा मिळेल. नंबर 7, दुर्गाष्टमीच्या तुमच्या घरात मातीच्या घरात शोपीस ठेवा. असे केल्याने मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील. तसेच तुमचे स्वप्नातले नवीन घर खरेदी करण्याची संधी देखील मिळेल. नंबर 8, दुर्गाष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात लावा. मोराचे पिसे घरात ठेवल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होईल, आर्थिक लाभही मिळतील. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
नंबर 9. ज्योतिषशास्त्रात चंदनाला खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घराचे वातावरण अतिशय पवित्र आणि सकारात्मक असते. सकारात्मकता टिकवून ठेवल्याने तुमची आर्थिक प्रगती होण्याची शक्यता वाढते. जर तुमच्या घरात चंदन नसेल तर दुर्गाष्टमीच्या चंदन नक्की आणा. नंबर 10. जर तुम्हाला काही दिवसापासून काही कामामुळे अस्वस्थ वाटत असेल तर दुर्गाष्टमी दिवशी चंद्रदेवांच्या मंत्राचा 108 वेळा जप करावा. चंद्रदेवाचा मंत्र पुढीलप्रमाणे आहे. पुत्र सोमाय नम. अशा प्रकारे या दिवशी मंत्रांचा जप केल्याने तुमची अस्वस्थता लवकर दूर होईल. नंबर 11. कोणत्याही प्रकारची भीतीपासून मुक्ती मिळवायची असेल तर दुर्गाष्टमी दिवशी मंदिरात पाण्याने भरलेली मातीची भांडी दान करावी आणि देवाचा आशीर्वाद घ्यावा. असे केल्याने तुमची भीतीपासून लवकरच सुटका होईल. नंबर 12. अनेक प्रकारच्या मानसिक तणावापासून मुक्ती मिळवायची असेल तर दुर्गाष्टमी दिवशी दोन मुखी रुद्राक्ष धारण करावेत. दोन मुखी रुद्राक्ष चंद्राचा प्रभाव असतो आणि मानसिक तणावाचे कारण देखील चंद्र आहे. या दिवशी दोन मुखी रुद्राक्ष धारण केल्याने मानसिक तणावातून लवकरच आराम मिळेल. नंबर 13. तुम्हाला तुमच्या वैवाहिक नात्यात आनंद टिकवून ठेवायचा असेल तर दुर्गाष्टमी दिवशी स्नान करून देवीला फुलांची माळ अर्पण करावी. यानंतर दुर्गा चालिसाचे पठण करावे. या दिवशी दुर्गा चालिसाचे पठण केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद येईल. नंबर 14. तुम्हाला तुमच्या जीवनाची गती सुरळीत बनवायची असेल आणि तुमचे जीवन आनंदाने भरून टाकायचे असेल तर दुर्गाष्टमी दिवशी तुम्ही देवीच्या मंदिरात जाऊन तिला वस्त्रे अर्पण करावीत. असे केल्याने तुमच्या जीवनाची गती सुरळीत होईल आणि तुमचे जीवन आनंदाने भरेल. नंबर 15. दुर्गाष्टमी दिवशी देवीच्या मंदिरात लाल रंगाचा ध्वज अर्पण करण्याची पद्धत आहे. ध्वज अर्पण करा, घरात सुख शांती नांदेल. नंबर 16. दुर्गाष्टमीच्या दिवशी विवाहित महिलांनी गौरीला लाल ओढणी अर्पण केल्यास पतीचे वय वाढते. या दिवशी मातेला लाल ओढणी अर्पण करावी. तुमची इच्छा असेल तर या दिवशी आरती आणि पूजेच्या वेळी दुर्गा मातेला 5 प्रकारची सुकी फळे लाल ओढणीत ठेवून अर्पण करा. नंबर 17. दुर्गाष्टमीच्या दिवशी मातेच्या मंदिरात जाऊन लाल ओढणीत बत्ताशे आणि नाणे मिसळून देवीला अर्पण करा. यासोबतच देवीला प्रसाद म्हणून खीर अर्पण करा. विवाहित महिलेला चांदीचे नाणे, चांदीचा कुंकवाचा करंडा, पैंजण, अंबे मातेची प्रतिमा असलेले चांदीचे नाणे आणि इतर भेटवस्तू देऊ शकता.
नंबर 18. शनी मुक्तीसाठी पूजा करा. अष्टमी आणि नवमी तिथीवरही शनीचा प्रभाव असतो. या दिवशी मातेचे पूजन केल्याने शनिदेवाच्या प्रभावापासून मातेचे रक्षण होते. नंबर 19. संधी पूजा करा. या दिवशी संधिकालात 108 दिवे प्रज्वलित केल्याने जीवनातील अंधार नाहीसा होतो. यामुळे माता गौरी तसेच माता सिद्धिदात्री प्रसन्न होतात. नंबर 20. पिंपळाची पाने. दुर्गाष्टमीच्या दिवशी 11 पिंपळाची पाने घ्या, त्यावर रामाचे नाव लिहा. पानाची माळ करून मारुतीला अर्पण करा. यामुळे सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि संपूर्ण वर्ष चांगले जाते. नंबर 21. धनसमृद्धीसाठी स्थिर लक्ष्मी मिळवण्यासाठी सुपारीच्या पानात 7 गुलाबाच्या पाकळ्या ठेवा आणि माता दुर्गाला अर्पण करा असे सांगितले जाते. नंबर 22. मनोकामना पूर्ण करण्यासाठी दुर्गाष्टमी दिवशी माता दुर्गेची पूजा करण्यासाठी लाल रंगाचे घोंगडीवर बसणे खूप शुभ मानले जाते. याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हणतात. नंबर 23. दुर्गाष्टमीच्या दिवशी लवंगांची माळ आणि गुलाबाची माळ दुर्गादेवीला अर्पण करावी. असं केल्यास देवीच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. नंबर 24. प्रयत्न करूनही एखाद्या कामात आपल्याला यश मिळत नसेल तर आज एका चांदीच्या वाटीत कापूर आणि लवंग जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात फिरवावा. हाच उपाय दुर्गाष्टमीला देखील करावा. यामुळे आपली सर्व कामे सुरळीत होतील आणि त्यात यशही मिळेल. नंबर 25. दुर्गाष्टमी दिवशी दुर्गेची पूजा कापरानेच करावी. त्यानंतर ही आरती संपूर्ण घरात फिरवावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा नांदेल आणि आर्थिक स्थिती देखील बळकट होईल. नंबर 26. आपले पैसे थकले असतील किंवा आपल्या हातात पैसा टिकत नसेल तर आज एका गुलाबाच्या फुलात कापूर जाळून दुर्गाष्टमी दिवशी दुर्गेला अर्पण करावं. यामुळे सर्व आर्थिक दूर होतील. देवी दुर्गेचा आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी राहील. नंबर 27. देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी दुर्गाष्टमी दिवशी 3 ते 7 वयोगटातील कन्यांना बोलावून जेवण द्या. जेवणामध्ये खीर अवश्य करा आणि त्यांना भेटवस्तू द्या. नंबर 28. दुर्गाष्टमी दिवशी काय पण सर्व दिवशी स्त्रियांचा आदर केला पाहिजे. नंबर 29. दुर्गाष्टमी दिवशी दुर्गेला खीर प्रसाद म्हणून अर्पण करा. घरात पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. नंबर 30. दुर्गा सप्तशतीचा पाठ नवरात्रीत तसेच दुर्गाष्टमीला अवश्य करा. नंबर 31. दुर्गा मातेच्या पूजेत तुपाचा दिवा लावा.
मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये जय माता दी नक्की लिहायला विसरू नका. धन्यवाद.